गेली अनेक वर्ष अनेक हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या ठिकाणी चौकशी करून आम्ही जे जे रुग्णसेवा करतात अशा लोकांचा आज नायटिंगल पुरस्कार म्हणून, याचा अर्थ नायटिंगल पुरस्कार म्हणजे युद्धजनक ज्या परिस्थितीमध्ये जी महिला म्हणजे त्या काळामध्ये जे नर्स म्हणून काम करणारी महिला त्यावेळेस युद्धाच्या काळामध्ये अनेक सैन्य विखरून पडलेले होते, कोणाचा हात मोडलेला होता, कोणाचा पाय मोडला होता, कोणी म्हणजे जखमी झाले होते. अशा रुग्णांची सेवा त्या काळामध्ये त्या महिलांनी म्हणजे त्यावेळेस दिवाबत्तीची देखील सोय नव्हती, पण आपल्या बॅटरीच्या आधारे किंवा अशा बत्तीच्या आधारे त्या रुग्णाची सेवा करणाऱ्या ज्या महिला या काळामध्ये तेव्हापासूनच या ठिकाणी आपल्या देशामध्ये नायटिंगल पुरस्कार म्हणून या ठिकाणी जाहीर केला. आणि ते रुग्णसेवा समितीच्या मार्फत हॉस्पिटल परमनंट नसो किंवा परमनंट असो, अशा अनेक ठिकाणच्या ज्या रुग्णसेवा करणाऱ्या महिला आहेत त्यामध्ये विशेषतः नर्स या महिलेचा आम्ही रुग्णसेवा समितीच्या मार्फत गेले 35 वर्षे या ठिकाणी हे संघटना कार्यरत आहे रुग्णसेवा समिती म्हणून.
आजच्या या नाईटिंगल पुरस्कारच्या निमित्त त्यांची मी खरंच मनापासून अभिनंदन करतो. गेल्या सातत्य 27 वर्ष हा कार्यक्रम त्यांचा चालू आहे. पालखी असू द्या किंवा इतर नाईटिंगल पुरस्कार असू द्या किंवा इतर आरोग्याचे काही कार्यक्रम असतील, ते ह्या एक छताखाली किंवा याच्या नावाखाली ते घेत असतात आणि हा कार्यक्रम सतत 27 वर्ष चालला आहे. तर हे एक चांगली खरंच अभिनंदनीय गोष्ट आहे. आजचे जे पुरस्कार्थी आहेत त्यांना मी दोघांना शुभेच्छा देतो. दोघांना चांगलं आरोग्य लाभावं, अशीच पुढे तुमच्या हाताने लोकांची सेवा घडावी हीच देवाचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल रुग्णसेवा समितीचे मी धन्यवाद देतो. आणि मनीष आनंद मित्र परिवार असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, आमच्या वतीने काहीही या समितीला मदत लागली तर आम्ही नक्की मदत करू.
हॉस्पिटलमध्ये ज्या नर्सेस सेवा देतात त्यांच्याकडं ते उत्तम काम करतात, अशा नर्सेसमधून हा एक पुरस्कार आपण दरवर्षी देत आलो आहे. ह्याची परंपरा प्रदीप गुप्ता असेल, अनिल जाधव असेल, मी असेल, भालेराव असेल, छोटू असेल, आता ह्या काळात श्रीकांत पाटील असतील, आमचे मित्र, बाकी सर्व मित्रमंडळी आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण या रुग्णसेवा समितीमार्फत हा पुरस्कार दरवर्षी न चुकता देत असतो. हा पुरस्कार देण्यामागचा उद्देश असाच आहे की जे नर्सेस रुग्णांची सेवा करतात आणि कुठलेही भेदभाव न करता किंवा कुठलेही आळस न करता ते अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करतात. रुग्णांना जी सेवा या परिचारिकांना दिली त्याबद्दल त्यांना खरं तर नमनच केलं पाहिजे.